Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदार बबनराव लोणीकर यांच्या विशेष प्रयत्नातून त्रेपन्न ग्रामपंचायत इमारती बांधकामासाठी दहा कोटी पंच्याण्णव लक्ष रुपये निधी मंजूर. मंठा तालुक्यातील तेहतीस ग्रामपंचायतींच्या इमारती बांधकामाकरिता सहा कोटी नव्वद लाख रुपये, परतूर तालुक्यातील पंधरा ग्रामपंचायतींच्या इमारती बांधकामाकरिता तीन कोटी पाच लाख रुपये, परतूर विधानसभा मतदारसंघातील जालना तालुक्यातील पाच ग्रामपंचायतकरिता एक कोटी रुपये. आमदार लोणीकर यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब यांचे मानले आभार. गावपातळीवर ग्रामीण भागातील जनतेची कामे सुरळीतपणे पार पाडावी यासाठी परतूर, मंठा, जालना ग्रामीणमधील नवीन ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतींना मंजुरी भेटली असून लवकरच या कामाला सुरुवात होणार असल्याचे माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी प्रसिद्ध दिलेल्या पत्रकात म्हणले आहे. पुढे या पत्रकात माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी म्हणले आहे की ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांना सरपंच, उपसरपंच, सदस्य व प्रशासकीय अधिकाऱ्यांना काम करण्यासाठी उत्तम व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी या नवीन इमारतीचा उपयोग होणार असून या माध्यमातून गावगाड्यांचा कारभार जलद गतीने चालावा अशी अपेक्षा असल्याचे आमदार बबनराव लोणीकर यांनी पत्रकात नमूद केले आहे. मंठा तालुक्यातील अर्डाखारी वीस लक्ष, कटाळा बुद्रुक वीस लक्ष, जांभरुण वीस लक्ष, ठेंगे वडगाव वीस लक्ष, पोखरी टकले वीस लक्ष, केंद्रे पोखरी वीस, मालकिनी वीस लक्ष, रामतीर्थ वीस लक्ष, वाटूर तांडा वीस, हनवतखेडा वीस, अंभोरा शेळके वीस लक्ष, केहाळ वडगाव वीस, किर्तापूर वीस लक्ष, कर्नावळ वीस लक्ष, गुळखंड वीस लक्ष, टोकवाडी वीस लक्ष, टाकळखोपा वीस लक्ष, तळतोंडी वीस लक्ष, दहा वीस लक्ष, पाडरी दुधा वीस लक्ष, गडदे पांगरा वीस, लावणी वीस लक्ष, लिंबे वडगाव वीस लक्ष, विरगव्हाण वीस लक्ष, वाघोडा तांडा वीस, सोनुनकरवाडी वीस लक्ष, दहिफळ खंदारे पंचवीस लक्ष, पांगरी बुद्रुक पंचवीस लक्ष, माळेगाव पंचवीस लक्ष, शिवनगिरी पंचवीस, हेल्स हेलस पंचवीस लक्ष. तर परतूर तालुक्यातील बामणी वीस, हनुवडी वीस लक्ष, श्रीधर जवळा वीस, अंगलगाव वीस, आसनगाव वीस लक्ष, सावरगाव बुद्रुक वीस, माफ पाटोदा वीस लक्ष, चांगतपुरी वीस लक्ष, फुलवाडी वीस लक्ष, मापेगाव बुद्रुक वीस लक्ष, डोलारा वीस लक्ष, परतवाडी वीस. तर जालना ग्रामीण तालुक्यातील नेरशेवली भागातील शंभू सावरगाव वीस लक्ष, सोनदेव वीस लक्ष, ढगी वीस लक्ष, पळसखेडा वीस लक्ष, काकडा वीस लक्ष, डांबरी वीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर झालेला असून लवकरच नवीन ग्रामपंचायत इमारतीच्या बांधकामाला सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी दिली आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, मंठा, जालना.
ग्रामपंचायतला स्वतःची इमारत नव्हती. माननीय गिरीश महाजन साहेबांकडं मी याची मागणी केली आणि आमच्या ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी आम्हाला अकरा कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. परतूर तालुक्यात तेरा ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून दिला आहे. मंठा तालुक्यात तेहतीस ग्रामपंचायतीला निधी उपलब्ध करून दिला आहे. जालना तालुक्यातली चौवेचाळीस गावं माझ्या मतदारसंघात आहेत. पाच गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय नव्हती. या सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि गावकऱ्यांच्या मागणीनुसार अकरा कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत. निविदा करून तात्काळ ही कामं सुरू करायची आहेत आणि या सुंदर इमारतीतून गावाचा स्वच्छ कारभार करायचा आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून या त्रेपन्न ग्रामपंचायतीला आम्ही निधी दिलेला आहे आणि या सुसज्ज अशा ग्रामपंचायतीमधून गावाचा कारभार चांगला चालेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला अकरा कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे, म्हणून त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.